मालेगाव शहर मध्यवर्ती गणेशोत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीनं दहा दिवसांचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीनं साजरा करण्यात आला. समितीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकदिलानं मेहनत घेऊन उत्सवात कुठलाही अनुचित प्रकार घडू न देता भक्तिमय आणि शांत वातावरण निर्माण केले. दहा दिवस आरतीसाठी मोठ्या संख्येनं भाविक, पाहुणे आणि मित्रमंडळी उपस्थित राहिले. त्यांच्या उपस्थितीबद्दल समितीच्या वतीनं मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. समितीचे पदाधिकारी: अध्यक्ष श्री प्रतीक उर्फ रिक्की पाटील, उपाध्यक्ष श्री कल्पेश शेलार, श्री अनिल पाटील भुसे, श्री राज शहा, श्री निलेश पाटील, श्री शिवम पाटील, कार्याध्यक्ष श्री पुष्कर पवार जहागीरदार, श्री राहुल गवळी, प्रवक्ता तथा खजिनदार श्री अतुल महाले, सचिव श्री नरेश गवळी, सहसचिव श्री पवन जगताप, श्री अभय बाविस्कर, उत्सव प्रमुख श्री गौतम गवळी, श्री शुभम इंगळे, श्री शुभम कासार, प्रसिद्धी प्रमुख श्री समीर माळी, श्री निशांत जाधव, श्री सौरभ परदेशी, कार्यालय प्रमुख श्री अक्षय भाटी, श्री किसन खैरनार, श्री पार्थ अमीन. यानंतर महादेव घाट गणेशकुंड येथे सत्कार समारंभ संपन्न झाला. मालेगाव शहर शांतता आणि राष्ट्रीय एकात्मता समितीच्या वतीने समितीचे अध्यक्ष प्रतीक उर्फ रिक्की पाटील यांचा माननीय जिल्हा पोलीस प्रमुख बाळासाहेब पाटील, प्रांताधिकारी नितीन सदगीर, अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंह संधू, तहसीलदार विशाल सोनवणे तसेच देवरे मॅडम यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी समितीचे उपाध्यक्ष केवर अप्पा हिरे, सचिव रियाज अन्सारी तसेच बबलूभाऊ मोरे, हिदायतुल्ला वकील, बशीर पैलवान, अल्ला रखा, प्रमोद शुक्ला, भरत पाटील, कैलास शर्मा, नदीम मीनानगरी, मुस्ताकभाई हरुनभाई जिलेबीवाले, बडाळे, गुलाब पैलवान, मधुकर केदारे, हरिप्रसाद गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते. B M news Malegaon, Malegaon शहराचा खराखुरा आवाज.
मालेगाव मध्यवर्ती गणेश उत्सव समिती अध्यक्ष रिक्की पाटील. माझा सगळ्या गणेश भक्तांना नमस्कार. या ठिकाणी मी सर्वप्रथम आमचे माझ्या परिवारातले माझे काकाश्री, शांतता समितीचे ज्येष्ठ सदस्य प्रकाश बापू पाटील, त्यानंतर माझे वडील मालेगावातले प्रथम सभागृह नेता प्रवीण बाप्पू माधवराव पाटील यांच्या आशीर्वादाने मी हे सगळं कार्य करू शकलो.
त्यानंतर मालेगावातल्या सगळ्या मोठ्या तालमी, सगळ्या मंडळं आणि सगळ्या गणेश भक्त ज्यांच्यामुळे मी अध्यक्ष बनू शकलो आणि हे कार्य करू शकलो, यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो का ज्यामुळे मी अध्यक्ष झालो आणि हे सगळं कार्य करू शकलो. त्याचबरोबर मी मालेगावातील पोलीस प्रशासनाचे, महापालिकेचे, अग्निशमन दलाचेही आभार मानतो का त्यांनी मालेगावात गणेश उत्सवात सुखरूप पार पडावं त्याच्यासाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न केला. आणि परत परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. आणि मालेगावातल्या माझ्या समित मालेगाव मध्यवर्ती गणेश उत्सव समितीचे सगळे ज्येष्ठ सदस्य यांचंही मला मोलाचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर आपले मालेगावचे शालेय शिक्षण मंत्री, लाडके मंत्री आपले दादाजी भुसे साहेब यांचंही मला मोलाचं मार्गदर्शन लाभलं. मालेगावातील सगळ्या गणेश भक्तांचे आणि सगळ्या मंडळांचे, सगळ्या तालमींचे मी पुनश्च आभार मानतो का ज्यांच्यामुळे मी अध्यक्ष होऊ शकलो आणि हे कार्य करू शकलो. आणि माझ्या सगळ्या पोलीस प्रशासनाला, महापालिके प्रशासनाला विनंती आहे की ह्यापुढे जोही अध्यक्ष होईल, जसं का सहकार्य मला लाभलं तसं त्या अध्यक्षांनाही लाभ लाभावं आणि माझे आभार मानतो आणि इथे थांबतो.